नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण मुख्य बातमीकडे वळूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे पन्नास लाख कर्मचाऱ्यांना मोठा फायदा मिळणार. तर काय फायदा मिळणार या संदर्भामध्ये ब्रेकिंग न्यूज आहे. आजची मोठी खुशखबर, पन्नास लाख कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा फायदा, तर महागाई भत्त्यात वाढ दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news, D A hike good news, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पन्नास लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा मिळणार. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. पन्नास लाख सरकारी कर्मचाऱ्यांसाठी हा मोठा फायदा काय आहे, काय मिळणार आहे व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची अपडेट काय आहे याबाबत संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. D A hike good news. केंद्र सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आली आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सरकारने महागाई भत्ता डिअरनेस अलाउन्स म्हणजे डीए यामध्ये तब्बल अकरा टक्क्यांनी वाढ करण्याचा निर्णय घेतला आहे आणि या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. या वाढत्या महागाईचा परिणाम दैनंदिन जीवनावर खर्च वाढत असताना सरकारचा हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात वाढ करून त्यांच्या कुटुंबाचा खर्च भागवण्याचा मोठा आधार ठरणार आहे. आणि म्हणूनच एक महागाई भत्ता डीए ची घोषणा आणि फायदे. महागाई भत्ता दर केंद्र सरकारने डीए मध्ये अकरा टक्क्याने वाढ केल्यामुळे हा भत्ता आता सत्तावन्न टक्के पर्यंत पोहोचला आहे आणि सध्याच्या दरावर आधारित पोहोचला आहे. लाभार्थी या वाढीचा थेट फायदा पन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि साठ लाख पेन्शनधारकांना होणार आहे आणि त्यामुळे पेन्शनधारकांना आधार मिळणार. पेन्शनधारकांना आधार. महागाई भत्त्यात वाढ ही केवळ कार्यरत कर्मचाऱ्यांनाच नव्हे तर निवृत्त पेन्शनधारकांसाठी हा महत्त्वाचा फायदा फायदेशीर ठरत आहे, कारण यानुसार त्यांच्या मूळ वेतन रकमेमध्ये मूळ पेन्शनमध्ये रकमेत वाढ होत आहे. दोन पगार आणि भत्त्यात वाढ होण्याचा परिणाम. या नव्या व्यवस्थेमुळे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्नात मोठी वाढ दिसून येईल. मासिक पगार वाढेल. ज्या कर्मचाऱ्यांचे मूळ पगार जास्त आहे त्यांची टक्केवारी अधिक मिळणार असल्याने त्यांच्या मासिक पगारात चांगली वाढ होईल. इतर भत्त्याचा परिणाम. वाढलेल्या महागाई भत्त्यामुळे केवळ मूळ वेतनच नव्हे तर घरभाडे, एच आर ए आणि इतर भत्त्याची गणना देखील पन्नास टक्के सत्तावन्न टक्क्यांवर केली जाईल. त्यानंतर जीवनमानात सुधारणा. वार्षिक हिशोबानंतर ही वाढ लाखो रुपयापर्यंत पोहोचू शकते, ज्यामुळे कर्मचाऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यात आणि कुटुंबाच्या जीवनमानात सकारात्मक सुधारणा होण्यास मदत होईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा, अंमलबजावणीची तारीख आणि थकबाकी एरियस मिळण्याची तारीख आणि अंमलबजावणी. हा वाढीव भत्ता जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. थकबाकी डिअरनेस या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागील पगारातील थकबाकी एरियस देखील भरली जाईल. याचा अर्थ पुढील पगारात कर्मचाऱ्यांना वाढलेली रक्कम मिळेल आणि मागील महिन्यांचे एरियस एकत्रित पेमेंट मिळेल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.